एकनाथ शिंदे हे खोटारडे आहेत हे लोकांसमोर आलेलं आहे कारण त्यांनी सांगितलं होतं दोन वर्षात रस्ते मुक्त करू त्यांच्या खिशातले खड्डे भरलेले आहेत पहिली हा मुंबईत हा पहिला पाऊस नाही आहे मेच्या पहिल्या आठवड्यात देखील पाऊस पडून गेला आणि आपल्याला आठवत असेल साकीनाकीचे काय हालत झाले होते मागच्या आठवड्यात थोडासा पाऊस झाला रिमझिम पाऊस झाला आणि त्यानंतर अंधेरी सबे पूर्णपणे भरून गेलं होतं आज आपण पाहतोय मुंबईत हा तिसऱ्यांदा की चौथ्यांदा पाऊस झालेला आहे गेले दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की सफाई नीट झालेली नाहीये दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की मान्सून पूर्वीच्या बैठका असतात या महापालिकेने घेतल्या नाहीयेत आणि स्वतःला इन्फ्रामॅन बोलणारे स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत जे ग्रीन कार्पेट घालून सगळीकडे नाले सफाईला पाहणीला जात होते ते गायब कुठे आहेत हा एक प्रश्न आहेच पण त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे माजी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे पण हा पैसा मुंबईकरांचा आज जे हाल झालेत त्याच्यातून काढलेला पैसा आहे असे मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी उद्घाटन झालं त्या स्टेशनचं दोन आठवडे बरोबर एक मेला जात आणि दोन आठवडे झाले नाहीये तिथे आता आपल्याला आधी जाऊ देत नाहीये सर्व काही इमर्जन्सी लावलेली आहे खाली रोडात म्हणजे मेट्रो काय धोका तुम्ही पाणी तर तुमलंच होतं पण जिथून तुम्हाला व्हिज्युअल्स मिळाले असतील काही काही ठिकाणी कुठे काही कोलॅप्स झाले का काय दिसते का आपण दिसत होत हे अशी हालत तिथे आता आपण पाहतो हिंद माता दोन हजार बावीस साली आम्ही फ्लड फ्री केलं होतं हिंद माता पूर नियंत्रणा जिथे योजना केली होती ते आज तुमलेलं आहे ब्रिजकेंडी इथे वॉर्डन रोडच्या जागी तिथे आता नवीन रस्ता तिथे बाजूला रस्ता खचलेला आहे एकंदर भाजपा आहे राज्यात दहा वर्ष आहे आणि आता पूर्णपणे ते यंत्रणा सीएम ऑफिस मधून चालते आणि नगर विकास खात्यातून चालते ती कशी भ्रष्ट आहे आणि निकमि आहे हे आपलं दिसायला लागलेलं आहे मुंबई विश्वास ठेवू शकत नाही भाजपवर कारण जर ठेवला बोखले पुला से जैसे हाल चले होते अंधेरी सब्वे सेवा सब मुंबई पाते हैं पहली बारिश नहीं है तीसरी बारिश है मुंबई में आज पूरा भर गया है एक मे को जिसका अनावरण हुआ था जिसका उद्घाटन हुआ था आज वहाँ छोड़ रहे भी नहीं है क्योंकि वहाँ काफी सारी चीजें कोलैप्स हुई है हमने देखी डेबरी देखी ग्राउंड फ्लोर पे आज ऐसी नौबत आई कि मेट्रो लाइन हल्के से बारिश में पूरी बंद हो गई है इस पे क्या भ्रष्टाचार है वो लोगों के सामने तो आना ही चाहिए लेकिन आज देखे मुंबई के रास्तों के हाल देखे बैंड्रा वेस्ट तो पूरा खोद के रखा था वैसे ही सारे मुंबई खोद के रखी है नाले सफाई हुई नहीं है और भ्रष्टाचार जो इस भाजपा का है वो लोगों के सामने आया एक बात शिंदे खोटावडे लोग है कारण संगित होता दौन वर्ष रस्ते खड्डा मुक्त करूशातले खड्डे भर ले पण मुंबईचे खड्डे रस्ते खड्डेमुक्त झाले नाहीयेत हेच काय तुम्ही पहा मागच्याच आठवड्यात मी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो क्रेडिट घेत घेण्याचा प्रयत्न करतो त्यांचं श्रेय एकच आहे की एक किलोमीटर सुद्धा फ्लॅट कुठे नाही आपण पाहतोय तो रस्ता देखील वरती खालते सगळीकडे भ्रष्टाचार मिंद्यांचा दिसत आहे पण सरकारला तुम्ही काय कारण आता हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे मुंबईला आता रेड अलर्ट हा काही नवीन नाही आहे रेड अलर्ट हा आमच्याही वेळी यायचा पण आमचं सरकार असताना एकतर आम्ही रस्त्यावर असायचो कामं करत असायचो आणि दुसरं म्हणजे फ्लडस्पॉट कुठे असणार ही यादी आम्ही जाहीर करायचो पंप लावायचो हिंद माता जे दोन वर्षापूर्वी आम्ही पूरमुक्त केलं होतं ते तिथे परत पूर कसं येऊ शकतो तिथे पाणी भरूच कसं शकतं तिथे तर पूर्ण यंत्रणा लावली आहे म्हणजे कुठे ना कुठेतरी हे सरकार मुंबईचा द्वेष करतं महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा